प्रश्न पहा, कोठे पहिली महासागर दशक परिषद दोन हजार चोवीस पार पडली? उत्तर आहे बार्सिलोना, स्पेन येथे. पुढील प्रश्न पहा, त्याआधी महत्त्वाचे पॉईंट बघून घेऊया. पहिली महासागर दशक परिषद एप्रिल दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या आठवड्यात स्पेनमधील बार्सिलोना येथे आयोजित करण्यात आली होती. युनेस्कोच्या आंतर सरकारी समुद्रशास्त्रीय आयोगाच्या सहकार्याने स्पेन सरकारने याचे आयोजन केले होते. बार्सिलोनामधील महासागर दशक दोन हजार चोवीस परिषदेची थीम होती Providing the science needed to create the ocean we want. Next प्रश्न पहा, वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद सी एस आय आर पृथ्वी दिनाच्या उत्सवाचा एक भाग म्हणून C S I R dot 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 येथे भारतीय भारतातील सर्वात मोठे हवामान घड्याळ स्थापित आणि सक्रिय केले. तर कुठे केले? नवी दिल्ली येथे. पुढील प्रश्न पहा, S J V N limited dot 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 पंधराशे मेगावॅटच्या Nathpa Jhakri hydrogen power station N J H P S येथे देशातील पहिल्या बहुउद्देशीय ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन केले. तर कुठं केले? हिमाचल प्रदेशातील. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न पहा, प्रथम श्रेणीत क्रिकेटच्या दोनशे बावन्न वर्षाच्या इतिहासात कोणत्या खेळाडूने सर्वात वेगवान त्रिशतक झळकावले आहे? उत्तर आहे तन्मय अग्रवाल. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोण भारतीय लष्करातील पहिल्या महिला सुभेदार बनल्या आहेत? उत्तर आहे प्रीती रजक. नेक्स्ट प्रश्न नेक्स्ट प्रश्न पहा, सुलतान इब्राहिम इस्कंदर हे कोणत्या देशातील सतरावे राजा बनले आहेत? उत्तर आहे मलेशिया. नेक्स्ट प्रश्न पहा, धर्मवीर संभाजी महाराज यांचा महाराष्ट्रातील सर्वात उंच पुतळा कोठे उभारण्यात आला आहे? उत्तर आहे रत्नागिरी. पुढील प्रश्न पहा, दोन हजार पन्नास पर्यंत जगात कॅन्सरच्या रुग्णांमध्ये किती कोटीपर्यंत वाढ होणार असल्याचे जागतिक आरोग्य संघटनेने म्हटले आहे? उत्तर आहे तीन पॉईंट पाच. खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार चोवीसच्या पहिल्या आवृत्तीचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? उत्तर आहे लडाख. पुढील प्रश्न पहा, नुकतेच झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? उत्तर आहे प्रदीप श्रीवास्तव. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडेच अत्याधुनिक G I S data centre कोठे स्थापन करण्यात आले आहे? उत्तर आहे अयोध्या. त्यानंतरचा प्रश्न पहा, नुकतीच ए you small finance बँकेचे गैर कार्यकारी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे एच आर खान. नेक्स्ट प्रश्न पहा, नुकतेच राष्ट्रीय आरोग्य मेळा चे उद्घाटन कोणी केले? उत्तर आहे सर्वानंद सोनोवाल. पुढील प्रश्न पहा, कोणत्या विद्यापीठाला अलीकडे एन ए ए सी कडून ए डबल प्लस ग्रेड प्राप्त झाला आहे? उत्तर आहे कुरुक्षेत्र विद्यापीठ. पुढील प्रश्न पहा, ट्रायचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? उत्तर आहे अनिल कुमार लाहोटी. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न पहा, राधा रतुरी यांची कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे उत्तराखंड. नेक्स्ट प्रश्न पहा, महाराष्ट्राच्या नीलकृष्णा गजरे यांनी कोणत्या मेन्स परीक्षेत देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे? उत्तर आहे जे डबल ई. पुढील प्रश्न पहा, एकवीसव्या अंडर ट्वेंटी आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये भारतासाठी पहिले सुवर्णपदक कोण जिंकले? उत्तर आहे दीपांशु शर्मा. पुढील प्रश्न पहा, आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारताच्या औषध निर्यातीत किती वाढ नोंदवली गेली? उत्तर आहे नऊ पॉईंट सदुसष्ट. पुढील प्रश्न पहा, आर बी आयने कोणत्या बँकेला एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये नवीन खाती ऑनलाईन किंवा मोबाईल बँकिंगद्वारे उघडण्यास बंदी घातली? उत्तर आहे कोटक महिंद्रा बँक. नेक्स्ट प्रश्न पहा, ए डी बीने भारतासाठी कंट्री डायरेक्टर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? उत्तर आहे मिओ ओका. पुढील प्रश्न पहा, भुवनेश्वरमध्ये अलीकडेच बारामुंडा I S B T हे नाव कोणाच्या नावावर ठेवले जाईल? उत्तर आहे बी आर आंबेडकर. पुढील प्रश्न पहा, नुकतीच उत्तर आयर्लंडचे प्रथम मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे मिशेल ओनिल. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी सायप्रस जवळील पाण्याखालील खोऱ्याचा शोध लावला आहे? उत्तर आहे इस्रायल. नेक्स्ट प्रश्न पहा, नुकतेच अंतराळात उघडणाऱ्या भारतातील पहिल्या महिला रोबोटचे नाव काय आहे? योमिंद्र सॉरी व्योमित्र हे उत्तर आहे. पुढील प्रश्न पहा, दिव्य कलान फेअर दोन हजार चोवीसचे उद्घाटन नुकतेच कोठे झाले? उत्तर आहे आगरतळा. पुढील प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अंमली पदार्थ सेवनाविरुद्ध धामी मोहीम सुरू केली आहे? उत्तर आहे उत्तराखंड. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडेच वरुण घोष यांनी कोणत्या देशात भगवत गीतेवर हात ठेवून शपथ घेतली आहे? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. पुढील प्रश्न पहा, देशातील कोणत्या राज्यात पहिल्या बहुउद्देशीय हरित हायड्रोजन प्रायोगिक प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले? उत्तर आहे हिमाचल प्रदेश. त्यानंतर प्रश्न पहा, सध्या चर्चेत असलेले रवांडा विधेयक कोणत्या देशाच्या संसदेने पारित केले? उत्तर आहे ब्रिटन. नेक्स्ट प्रश्न पहा, सव्वीसवी जागतिक ऊर्जा काँग्रेसची मंत्रिस्तरीय परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? उत्तर आहे नेदरलँड. पुढील प्रश्न पहा, सत्याहत्तरव्या कान्स चित्रपट महोत्सवमध्ये कोणत्या भारतीय चित्रपटाची निवड करण्यात आली? उत्तर आहे Sunflower Were the First Ones to Know. पुढील प्रश्न पहा, अमेरिका देशाचे नागरिकत्व मिळवणारा भारत जगातील कितवा सर्वात मोठा देश ठरला? उत्तर आहे दुसरा. तर मेक्सिको हा पहिला देश ठरलेला आहे. भारत दुसरा आहे आणि मेक्सिको हा पहिला आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, Heavenly Heavenly Island of Goa हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे श्रीधरन पिल्लई. पुढील प्रश्न पहा, बौद्धिक संपदा दिन कधी साजरा करण्यात येतो? उत्तर आहे सव्वीस एप्रिलला.